तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता आपण Krishna power tiller and agro Sangli यामध्ये आपल्या शेतकरी बांधवांची मुलाखत आता आपण घेत आहे. तर गेले माझ्या अंदाजानं 2 ते 3 वर्ष आपल्या किसान क्राफ्ट कंपनीचे जे ओल्ड मॉडेल होतं 186 FA म्हणजे 10 HP मध्ये, ते आपले बाळासो जाधव म्हणून आहेत मिरज तालुक्यातले, त्यांनी आपलं मशीन चालवत आहेत.
नमस्कार.
तर आपण आणि आता गेले 1.5 वर्षामध्ये त्यांनी आपल्याकडून 13 HPचा आणि त्यांच्या एका मित्रांना मायजो कंपनीचा त्यांनी आता आपल्याला खरेदी करून दिलेला आहे. तर आपण त्यांना आता विचारूया की ह्या पूर्ण दोन्ही मॉडेलचं रानातलं वर्किंग काय, लोडिंग कॅपॅसिटी काय, त्याच्यानंतर बाकीच्या पॉवर विडरांमध्ये आणि आपल्या विडरमध्ये फरक काय येतो. तर सगळ्यात पहिला ओळख करून देतो, हे आमचे कस्टमर आहेत बाळासाहेब जाधव. तर आता आपण ह्यांच्याबरोबर आता विचारून घेऊया. सर, तुम्ही गेले 2 ते 3 वर्ष झालं तर मॉडेल वापरताय आणि आपला जुना सुद्धा तुम्ही मॉडेल वापरलाय, तर तुम्हाला बाकीच्या मॉडेलमध्ये आणि ह्या मॉडेलमध्ये तुम्हाला फरक काय वाटतो?
बोला. होय, वापरते. हा अगदी एकदम एक नंबरमध्ये आहे. याचं काम देखील बिगर लोड घेता होऊ शकते. पूर्ण कुठल्या पण क्षेत्रात घाला, ऊसात घाला, हळदीत घाला, अगदी एक नंबर चालणार मशीन.
बरोबर आहे, बरोबर.
कोणताही हे तोटा नाही आहे, अगदी एक नंबरमध्ये आहे.
आणि दुसरी गोष्ट साहेब, तुम्ही कमीत कमीत अंतर हळदीमध्ये तुम्ही एका फुटापासून जे चालवता त्याच्यामध्ये तुम्हाला बाबा माझ्या अंगावरती मशीन येते, धोका असा काय तुम्हाला वाटतो का?
नाही, असा काहीच नाही धोका या मशीनमध्ये, काहीच नाही. कारण हा पुढे जाणार आहे किंवा मागे रिटर्न जरी आला तरी पण धोका काहीच नाही आहे यात.
बरोबर आहे.
पॉवर टिलर आणि असं काहीच नाही. पॉवर विडर असल्यामुळे अगदी एक नंबर आहे.
आता तुम्ही मार्केटला आपल्याकडे ज्या टायमाला तुम्ही खरेदीसाठी आला होता त्या टायमाला तुम्ही बाकीच्या कंपन्यांचा तुम्ही चौकशी केला होता, पण ही जे तुम्ही जे मशीन आपल्याकडून चॉईस केलेलं आहे ते तुम्हाला अगदी तुम्ही सफिशियंट म्हणजे मराठी भाषेमध्ये जर बघायला जर गेला तर संतुष्ट आहे का मशीन चालू?
हो, एक नंबर, अगदी संतुष्ट आहे, खुश आहे.
एक नंबर. तर आपल्या ह्या खऱ्या शेतकऱ्याची हा, तर आता आपली या खऱ्या शेतकऱ्याची मुलाखत होती.
काम पण त्या पद्धतीनं आहे.
नमस्कार.